Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होणारी ही टोमॅटोची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी डब्यासाठी जर तुम्ही बनवली तर खूपच झटपट ही तयार होते. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच ही भाजी तयार होते, त्यामुळे डब्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो हे मीडियम साईजचे आहेत. तुम्हाला जितक्या लोकांसाठी भाजी बनवायची असेल तितके टोमॅटो इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी थोडेसे मीडियम कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही टोमॅटो इथे वापरले तरी देखील चालणार आहे. आता टोमॅटोचे अशा मोठ्या मोठ्या पीसमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. टोमॅटो हे लहान पीसमध्ये कट करायचे नाही, अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या पीसमध्ये सर्व टोमॅटो इथे मी हे कट करून घेतलेले आहेत. तर आता इथे पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता हे जे कट केलेले टोमॅटो आहेत ते आपण सर्व यामध्ये घालून टाकूया. जर तुमचे टोमॅटो हे आंबट असतील तर पाण्यामुळे आंबटपणा हा कमी होतो, म्हणून जर टोमॅटो जर आंबट असतील तर एक ते दोन पाण्याने स्वच्छ टोमॅटो धुवून घ्या, म्हणजे आंबटपणा हा कमी होतो. तर आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये थोडंसं इथे तेल घालून घेतलेलं आहे. एक चमचाभर तेल वापरलेलं आहे मी. तेल तापलं की यामध्ये आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. भरपूर असा लसूण घातलेला आहे. या भाजीला लसूण हा भरपूर घाला, म्हणजे भाजी खूप छान लागते खायला. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आपण. आता हे मीडियम गॅसवरती आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मीडियम गॅसवरती छान ही मी भाजून घेतलेलं आहे. आता हे काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान फुलली की एक चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. दहा बारा कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पाने छान परतली की एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे मी. कांदा आपण छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त ही भाजी तयार होते. तुम्हीसुद्धा अगदी नक्की करून बघा आणि खूपच कमी वेळामध्ये झटपट अशी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान परतत आलेला आहे. आता टोमॅटो इथे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो टोमॅटो आपण यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया सर्व.
टोमॅटोची अशी भाजी केली तर नक्कीच दोन चपात्या मुले देखील जास्त खातील आणि खूपच झटपट ही तयार होते. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो शिजायला लवकर मदत होते, नाहीतर टोमॅटो हा लवकर शिजला जात नाही. त्यामुळे जर त्यामध्ये जर मीठ घातलं तर टोमॅटो शिजायला लवकर मदत होते. आता झाकण ठेवून आपण हे एक वाफ काढून घेऊया. तर एक पाच मिनटं मी इथे झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो आपला बऱ्यापैकी असा मऊ झालेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि जे आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण हे वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया. जास्त बारीक देखील इथे मी पेस्ट केलेली नाही आहे, अगदी ओबडधोबड आपल्याला ही वाटायचं आहे, म्हणजे भाजीतले शेंगदाणे खायला छान लागतात. आता हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. आपल्याला या टायमाला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर शेंगदाण्यामुळे भाजी लवकर करपू शकते, त्याच्यामुळे गॅस मीडियम ठेवूनच तुम्ही ही भाजी करा. मिक्स करून झाल्यावर एक दोन ते तीन मिनटासाठी पुन्हा ही भाजी आपण झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली देखील आहे आणि खूपच झटपट ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.